पाऊस येतोय म्हणून गातोय बरं का? जे सुचलंय आम्हाला ते गातोय. अहो दिनेश भाऊच्या डोळ्यामध्ये, दिनेश भाऊच्या डोळ्यामध्ये सारी माया पाहिली. या या दिनेश भाऊच्या डोळ्यामध्ये आम्ही सारी माया पाहिली. त्यांच्या मातोश्रीला पावसानं श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या मातोश्रीला पावसानं श्रद्धांजली वाहिली. कारण आता पाऊस ये म्हणलं तरी येत नाही. आणि आज आपल्या मातोश्रीचं पुण्यस्मरण आहे. त्या पुण्यस्मरणाला आज त्यांना हजेरी लावली म्हणजे तो काय असा झाला नाही, तर त्या माता माऊलीला श्रद्धांजली व्हायसाठी आला होता. दिनेश भाऊच्या डोळ्यात माया पाहिली. दिनेश भाऊच्या डोळ्यात माया पाहिली. त्यांच्या मातोश्रीला श्रद्धांजली पावसानं हजेरी लावली. मातोश्रीला श्रद्धांजली पावसानं हजेरी लावली. आणि हे पावसासाठी होतं फक्त, आईची गाणी आता होणार आहेत. आणि खास करून महाराष्ट्राचा ख्यातनाम गायक आज आमच्या तिघांच्या प्रेमापोटी किशोर जावळे हे सध्या चांगलं नाव आहे आणि तो आम्हाला फार जवळून ओळखतो, भावाचा दर्जा देतो, गुरुचा दर्जा देतो, सर्वच काही आम्हाला चांगला मानापानानं आतापर्यंत त्यानं वागवलेला आहे. किशोर जावळे केके, kkbanjo, त्याची गाणी तुम्ही प्रत्येकाने ऐकली असतील. अग दिलबरा ग तू माझी दिलबरा ग, या केके या, वर या. तर त्यांनाही विनंती आहे की वरती यावं.
मला हळूच बघून हसती ग पिल्लू. यांचं गाणं. तवा तू लईच गोड दिसती ग पिल्लू. बसा. पिल्लू आलं आमचं.
कालिदास चाळके.
बऱ्याच
पाटोदा यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस आलं. धन्यवाद.
या गाण्याचे गीतकार आशिष हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना विनंती आहे यावरती. तर आशिषसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
अशी साथ त्यांनी देत राहावी आम्हाला.
गाण्याचे गीतकार आणि गायक सगळे या ठिकाणी आज आपली हजेरी लावायला आलेले आहेत.
आणि तात्या पवार साहेब यांच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक
तर आईचं गाणं आता आपल्या समोर माझे वस्ताद सादर करतील. त्याच्यानंतर.